अनेक वर्ष विद्यार्थी चळवळीपासून आम्ही साथ काम करणार आहे. आदरणीय अजयजी बोरस्ते या ठिकाणी आलेत आणि त्यांनी आदरणीय राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसेंच्या सोबत आपलं या ठिकाणी बोलणं करून दिलेलं आहे. आणि दादा भुसे साहेबांनी जे सांगितलं की ज्या दिवशी हा विषय त्यांच्या कानावर गेला त्याच दिवशी फोन करून आयुक्तांना सांगितलेले की इथं विश्रामगृहाची आवश्यकता नाही, हा विषय थांबवा. आणि त्याचबरोबर आता आपल्याला त्यांनी आश्वासित केलेलं आहे की या ठिकाणी विश्रामगृह बिलकुल होणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी शाळेच्या जागेवरती शाळाच होईल आणि ती शाळा सुद्धा सर्वसामान्य शाळा असणार नाही, ती एक हायटेक शाळा करू आणि त्याची जबाबदारी दादा भुसे साहेबांनी स्वतःच्या अंगावर घेतलेली आहे. याबद्दल प्रथमतः आनंद व्यक्त करतो. भुसे साहेबांनी हेही सांगितलं की येणाऱ्या काळात आपले राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत सर्व समितीची बैठक करून देण्याचं त्यांनी आश्वासित केलं आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी चांगली शाळा होण्याच्या दृष्टिकोनातून तुमच्या सोबत आहोत ही भावनाही त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून आपल्या समितीची जबाबदारी आहे की हे आंदोलन संपलेलं नाही, जोपर्यंत शाळेच्या जागेवरती संपूर्ण चांगली शाळा पूर्ण होत नाही तोपर्यंत हे सर्व समिती पाठपुरावा करेल. आणि या सर्व समितीला आता या ठिकाणी भुसे साहेबांनी आपलं पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि अजयदादांनी सांगितलेलं आहे की मी तुमच्या सोबत आहोत, आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांच्या समन्वय करून देण्याची जबाबदारी बोरस्ते साहेबांनी घेतलेली आहे. आणि म्हणून हे सर्व जबाबदारी आपल्या त्यांनी अंगावर घेऊन काम आपल्यासोबत करणार आहेत. नाशिकची ही अस्मितेची जागा आहे याची जाणीव भुसे साहेबांना त्याचप्रमाणे बोरस्ते साहेबांना या ठिकाणी आहे. म्हणून आपण जे एकोणीस तारखेचा जो मोर्चा आपण ठरवलेला होता तो मोर्चा आणि आपलं आंदोलन हे तात्पुरतं स्थगित करत आहोत. आपण लवकरच शब्द दिल्याप्रमाणे आदरणीय शिंदे साहेबांच्या सोबत आपली मीटिंग होईल. त्यानंतर सुद्धा जी जबाबदारी आपल्याला बोरस्ते साहेबांनी सांगितलेली आहे याचा एक मॅप तयार करूया. इथली असलेली लोकसंख्या, वस्ती, वयोगट ही संपूर्ण माहिती घेऊन आपली भूमिका आहे. डायरेक्ट माध्यमिक शाळा करून चालणार नाही, तर या ठिकाणी अंगणवाडीपासून सुरुवात झाली पाहिजे, प्राथमिक शाळा सुरू झाली पाहिजे, माध्यमिक शाळेकडे वाटचाल सुरू झाली पाहिजे. ही जबाबदारी नाशिककर म्हणून त्यांनी स्वतः घेतलेली आहे. आणि कुंभमेळ्याचा निधी पंचवीस हजार कोटी रुपये येणार आहे असं आम्ही ऐकतोय रोज दादा, आम्हाला आनंद आहे. तो पंचवीस हजार कोटीच्या ऐवजी अजून सव्वीस हजार कोटी करा आणि या नाशिक शहराची बी डी भालेकर शाळा ही पुन्हा एक स्मार्ट शाळा उभी करण्याच्या दृष्टिकोनातून आणि नगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये चांगलं शिक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही अनुभवी आहात, उपमहापौर राहिलेला आहात, तर मला आमच्यापेक्षा अधिक जाणीव आहे. पण आमची विनंती आहे की या कुंभमेळ्यामध्ये अनेक खर्च होणार आहेत, त्याच्यामध्ये गरिबांच्या शिक्षणावरच्यासाठी सुद्धा दोन पाच टक्के कमीत कमी राज्य सरकार, केंद्र सरकार तीन टक्के तरतूद करतं. आमची विनंती आहे पाच टक्क्यापेक्षा अधिक रक्कम नाशिक महानगरपालिकेच्या शाळेच्या विकासासाठी कुंभमेळ्याच्या निधीतून राखीव ठेवावा, यासाठी सुद्धा आमची जबाबदारी तुम्ही घेऊन बोलावं आणि येणाऱ्या काळात ते सुद्धा एक नाशिककरांना चांगला संदेश जाईल. कुंभमेळा फक्त साधू संतांच्या सोबत गरिबांचा सुद्धा आहे, त्यांचाही हिस्सा त्यांना मिळू द्या, यासाठी पुढाकार घ्यावा अशी विनंती आपल्याला समितीच्या वतीने करतो. कारण नाशिक शहर एका बाजूला धार्मिक शहर जसं आहे तसंच ते एज्युकेशनचं सुद्धा हब व्हायला पाहिजे आणि शिक्षणाचा हब व्हायचा असेल गरीब विद्यार्थ्याला चांगलं दर्जाचं शिक्षण मिळण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा अशी विनंती करतो. हे आंदोलन एकोणीस तारखेचा मोर्चा इथं उपस्थित असलेल्या सर्वजण आम्ही स्थगित करण्याचा निर्णय घेतोय. आम्हाला अपेक्षा आहे एकोणीसच्या आधी जर साहेबांचा दौरा झाला तर आमची एक बैठकीचं जबाबदारी आपण स्वीकारलेली ती करू प्रयत्न आपण करावा अशी एक विनंती करतो. तुम्ही आलात, एक भूमिका घेतली, शिक्षण मंत्र्यांशी बोलून करून करून दिलं, याबद्दल समितीच्या वतीने आपले आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.